Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, आज माझ्या व्हिडिओमध्ये क्यूटची मुलगी दिसते. तुझं नाव सांग पहिले.
रेवा.
रेवा. आणि मी तुझी कोण आहे?
मामी.
येस, माझी अ, अ, प्रतीक हिचा मामा, त्याच्यामुळे मी आता मामी. सो आज आमच्याकडे रेवा आलेली आहे. आज चैत्र गौरीचं आम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे चैत्र गौरीचा, आणि त्याच्यामुळे आज सगळं छान स्वयंपाक वगैरे. आज काय काय तुला माहिती आहे का जेवायला? गोड काय आणताय बरं आजोबा?
गुलाबजाम.
हा, गुलाबजाम आणताय, शेवायची खीर केली आहे मस्त. आज सवाष्ण वगैरे आहे. आमच्या आत्या सवाष्ण आहे आणि आत्या बिचारा स्वयंपाकही करताय. ते सवाष्ण बोलवलं आहे पण त्या घ- आत्याच असल्यामुळे ते स्वयंपाकही करताय. आज मस्त मस्त काय काय आयटम मी सांगते तुला. मस्त अं, बटाट्याची भाजी, पोळी, पुरणपोळी, कारण चैत्र गौर आहे ना, आपल्याला नैवेद्य दाखवावं लागतं म्हणून पुरणपोळी आणि शेवयांची खीर पण आहे, गुलाबजाम पण आहे, वरण भात तर आपला नेहमीचा असतोच, पापड असतो, नंतर चटणी, कोशिंबीर.
म्हणून सांग. वाव,
काय काय मेनू आहे आज ते सांगते मी तिला.
Very good. आज तुला माहिती का काय जेवणार आहे? आधी तिला विचार तू काय खाणार आहे त्यातलं.
तू काय खाणार आहे त्यातलं?
नाही ती म्हणायची कुरड्या पापडच खाणार मी फक्त.
काकू आले आमच्या काकू. नाही नाही नाही, नुसतं कुठे बापड नाही. काय खाणार आहे अजून? गुलाबजाम खाणार? हा, अजून काय खाणार आहे?
बटाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी पोळी. हा हा, व्हेरी गुड.
एक नंबर.
पुरणपोळी खाणार आहे का? मी बनवणार आहे.
हा.
हा, मी बनवणार.
पुरणपोळी तर माझ्या आवडतीची मग गुलाबजामपेक्षा.
तुम्ही पण खाणार ना? खाणार आहे ना? मी सांगितलंय मी पाच सहा पोळ्या करणार.
हो.
इकडे थोडा पुरणपोळी जरा कमी आवडते पण आम्हाला आवडते.
नाही नाही, मला आवडते की, कारण खाली पण मी बनवते.
आवडते ना? मग बनव बनव बनव. नैवेद्याची बनवायचीच होती, सो आम्ही पाच सहा पोळ्या कंपल्सरी बनवणारच.
गुलाब मग काय,
मी बनवणार पुरण.
चला आज मला सुनेच्या हातचं खायला मिळणार म्हणजे पुरणपोळी.
या हा, yes Yes yes, आज बनवणार मी.
Very good.
आता तिथे पोळ्या चालल्या ते होऊन जाऊ दे म्हटल्यानंतर पुरणपोळी करेल.
रिकामा नाही गॅस.
गॅस नाही रिकामा ना.
मला काम नाही, यांनी फोन घेतला त्यामुळे मला आता काय करता नाही.
बसा थोडा वेळ मग.
मग काय.
आमचं ना इथे चटणी करून ठेवली मी माझ्या परीने. मी माझे कामं करते. चटणी संध्याकाळी नारळ लागणार आहे आणि लाईट लावते पहिले, मी तुम्हाला दाखवते आमच्या घरच्या चैत्र गौरी. लाईट लावावं लाग. हां, हे बघा, मस्त आहे. त्याच्यामध्ये छान झोपाळा वगैरे पण आहे.
बरं का, बटाट्याची भाजी अजून
आज त्यांचा हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे. काय म्हणताय?
बटाट्याची भाजी अगोदर करून घे, बाकी काही नाही.
हां, झाल्या का पोळ्या?
हो, मी देवासमोर रांगोळी करून
हां, तिला सांगू काव्याला, ती चांगली काढेल.
हा हो, देवासमोर पण ओके.
हां, काढू काढू दे, चांगली काढते ना मग म्हणून.
देवासमोर काढू काढू
हां, इकडे दोन मिनटं लाईट लावू का?
लावा की.
आमच्या आत्या सवाष्ण म्हणून आलेल्या आहे, पण बिचारा आम पोळ्या करताय, <laughs> पण आत्या आहे त्याच्यामुळे चालतंय. या तुमच्या दोघींचं काम झालं की सांगा.
हो हो,
आज पुरणाची पोळी खा सुनेच्या आजची.
अय्या, हे काय आणून घेतलंय?
ओके.
हम्म.
पालक.
आणल्या भजीला.
भजी लागली का?
पालकांचे पालकाचे भजे.
हो.
करायची का?
अगं गोसावळी मिळाले.
मेथीची कॅन्सलच केली का?
मी बोललो नाही, मी मी ना फिरून आले, गोसावळीसाठी फिरून आले, नाही मिळालं मग पालक आणले.
मला आवडली होती मेथी, मेथीची भजी. त्यांना म्हटलं मेथीची खाऊया यावेळेस, हा ना, गोल भजी नाही म्हणतात या,
गोसावळा म्हणजे गिलके आमचं.
नाही पण मेथीची भाजी कुठे?
नाही चांगले लागत. आणि
चांगले लागतात.
हो, पण ते एरवी ठीक आहे, सणाला नको.
कसं एखादं कडू लागते.
बर, कोळ कडू लागायला नको म्हणून.
सगळं पालकाची भजी नाही, सवाष्णाला पालकाची भजी हवी.
हा सवाष्ण काय तुमची काय खाण्याची इच्छा आहे आत्या?
मिरचीची हवी आहे का? मिरचीची पण मी तयार आहे करायला.
माझी सर सगळ्या गोष्टीला फरमाईश.
नाही मग पालक खायचंय का मेथी?
पालक
पालक पालक मेथी नाही बाबा.
त्यांना पालकाचीच आवडतात भजी.
पालक खायचे आहे, त्याच्यामुळे आता दुसरा ऑप्शन नाही.
माझी ओढणी खाली राहिली.
<laughs>
किती आता काउंट कर, किती झालं?
कोणाकोणाला निरोप पाठवायचे आहे हळदी कुंकाचे?
सगळ्यांना
नाही,
किती झालं?
कोणाचं
आता मी फक्त पानसरेबाईंना पाठवले
हे बघ आता इथे बटाटे ना आमचे झाले सोलून.
आणि त्याचं टाक ना.
आता इथे बटाट्याची भाजी
आणि
नाही काय म्हणतात त्याला,
करायची जी मी करणार आहे.
सोसाची पिशवीवर टाकलंय.
हा ठेचा करून ठेवलेला आहे आणि हे जे नाही ते डाळीसाठी लागणार आहे.
हो, तेच खाली जाऊन आता मी. आणि
डाळीसाठी लागतो ना खोबरं वगैरे. हे काय हे
ते झालं तर बरं.
डाळीसाठी नाही, हरभऱ्याच्या उसळीसाठी आहे.
हरभऱ्याच्या उसळीसाठी का?
हरभऱ्याची उसळ करायची जिरं खोबरं लावून, जिरं खोबरं गूळ.
हां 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 हां. आणि हे काकडीचं पाणी आहे जे पिणार आहे नंतर कोणीतरी पितील. हे पापड इथे तळलेले, हे पापड तळून ठेवले जे पिशवीमध्ये भरून ठेवले. आणि याच्या खाली आज चैत्रगौरीचं हळदी कुंकू असल्यामुळे मस्त इथे केलेली आहे शेवयांची खीर. थोडं दूध टाकलं की रेडी होऊन जाईल. आणि इथे इथे दाखवते एक सेकंड.
चला भज्याची तयारी करा मग.
हे बघा, अरे हे बघा, हे आहे मस्त कैरी छान मस्त शिजून घेतलेली आहे.
अरे अरे अरे, कुठून आणला हो?
काय गं? हे बघ, खालचा बाजू कट करून टाक खालचा, कारण का आता त्याचा कालचा असेल ना त्याकडं.
फक्त गूळ टाकलं की रेडी होऊन जाईल याचं पण. आणि याच्यात काय आहे, डाळ भिजत घातली.
मी माझ्या पिशवीत टाकला बाळा, मी हातात नाही घेतला.
हा हरभऱ्याची डाळ म्हणजे आपण ना वाटलेली डाळ म्हणतो.
सुरी चाहिए, सुरी.
वाटलेली डाळ म्हणतात ना त्याला,
कैरीची
कैरीची
कैरीची डाळ म्हणायची
कैरी.
कैरीची डाळ, कैरीची डाळ पण
कैरीची डाळ का? हा कैरी टाकायची त्याच्यामध्ये म्हणून. वाटलेली डाळ आता नसते.
वाटली डाळ कधी असते? गुळाची पोळी वाटली डाळ संक्रांतीला असते.
हा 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 हा
संक्रांतीला मोदकाच्या सोबत.
हा, ह्या गणपती बसतात तेव्हा गणेशोत्सव.
बरोबर. आता आता आपल्याकडे कैरीची डाळ आहे, कैरीचं पन्ह असतं आणि हरभऱ्याची उसळ, तीन आयटम आहे ना.
आणि हरभऱ्याची ओटी पण भरतो आपण सवाष्णांची.
हा हो, माझी मला पण दिले, तुम्हाला दिले का त्यांनी? आत्यांनी त्या ओटी भरली तेव्हा.
सगळ्यांचीच भरली.
हा हरभऱ्याची याच्याने भरली
सगळ्या जेवढ्या बा बायका आल्या होत्या ना, सगळ्यांचं एकवीसशे एकवीस रुपये दक्षिणा, सगळ्यांना ओटी भरली.
ओटी, हरभऱ्याने भरली.
आता ते होतं ना त्या सिद्धीचं लग्न झालं, नवरा मुलगा बघितला,
आणि तो नॅपकिन आहे ना काकू, केवढा मोठा नॅपकिन आहे तो.
नॅपकिन येतो. आणि मेन म्हणजे जेवढ्यांना दिला तो एक सारखाच दिला.
दाखवतो फोटो. हो, ते शेती
सगळ्यांना एकसारखं वेगवेगळे कलरने घेते.
हे मेन मला हा मला कळालंच नाही त्यांनी कुठून खरेदी केली.
देवगड, देवगड, देवगड.
मी फार विचारत होती मला असं काहीतरी
चांगलं आहे पण म्हणजे दूध म्हणजे वेगळं वेगळं असलं ना की लोक म्हणतात की हे हा कलर द्या, तो कलर द्या.
हा, आणि तो पुण्यात आहे त्या फ्लॅट घेतला पुण्यात त्यांनी आणि तो
त्यांच्याकडे सारखं एक सारखं एक सारखं असतं प्रत्येक.
एक सारखंच चांगलं आहे.
आता आउट ऑफ इंडिया जातो.
गुड.
बाळा हळू जा वर वर
अरे जमत नव्हते तर
हळूहळू जा.
खाली करू नको.
चार वर्षांनी झालं. हो, मराठी
सो गाईज हे बघा इथे माझं पुरण होतंय. आज सगळ्या जणांना पुरणाच्या पोळ्या खाऊ घालणार आहे मी. मस्त चटकदार गुळाचं आणि साखरेचं मिक्स असं पुरण आहे, मस्त लागणार आहे. काकू एक्सायटेड आहे पुरणपोळी खायला?
एक नंबर
आता तुम्ही एक्सायटेड?
येस,
खायला
चालेल. फक्त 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 देवाजवळ प्रार्थना करा चांगलं हो.
आपण सगळ्याला तयार आहे, खायला, काम करायला सगळ्याला तयार आहे.
छानच होणार आहे.
होईल होईल चांगलं होईल.
छान होतं.
भयंकर कष्ट काकू एकदम. चला आता भूक लागली.
<laughs> मला तर कायम भूक लागलेली असते सकाळ.
<laughs> ताट पाहूनही आता वाट लागलेली आहे.
एक मिनिट. तूप कुठे आहे ग?
तुपाचं तिकडेच आहे ओट्यावर, कारण पुरणपोळी केली तेव्हा केलं होतं.
थांबा. हम्म.
हा माझ्या पुरणपोळ्या दाखवते ना मी, एवढ्या मेहनतीने केलेल्या. हे बघा या माझ्या पुरणाच्या पोळ्या.
मनू मना आज मना आज रचिताने केलेल्या पुरणाची पोळी गरम मस्त त्याला तूप लावून शेकून काढलेल्या पोळ्या खायच्या.
ए इकडे ये मृणाल,
मी तिला सांगितलं असंच कर म्हणून.
तुला पुरणपोळी आवडते का?
हो अगं आम्ही खाणार आहे म्हणून तुला सांगितलं की आम्हाला दोघी तिघींना तसंच चालतं ते.
आवडते? अरे वा, मग भरपूर पुरणपोळ्या केल्या मस्त हाणूवात.
फक्त आता त्या म्हणजे त्याच्यात पुरण, हा तेच तेच म्हटलं की त्याच्यात फक्त आता पुरण
फक्त चव कशी झाली मला माहित नाही. हा
खाल्ल्यावर सांगते ना चव.
हळू बाहेर आलं.
हा खाल्ल्यावर सांगा चव कशी झाली.
कारण आम्ही दोघींना तसंच लागतं.
कारण पुरणपोळी आवडते मला.
मलाही पुरणपोळी प्रचंड
तुला सांगितलं ना, आम्ही नाश्त्याला पुरण उरलं की नाश्त्याला गरम गरम पोळ्या खायच्या.
गरम कर काय. आणि आणि समजा सपोज कालचं उरलं असतं त्याच पोळ्या गरम
मी यांना तसंच नाही
उलट शिळी पुरणपोळी मला फार आवडते.
करायच्या, खरपूस होतात त्या.
तिची जी मस्त लागते.
आता आमचं ताट बघा, आज आमच्याकडे किती पदार्थ आहेत. आपण हे दिले, पुरणपोळी दिली आहे.
पुरण ठेवलं होतं ना पुरण? हो, पण याच्यात पुरण ठेवायचं त्याच्यात
आई ओ आई, पुरण ठेवलंय ना आपण वाटीत? कुठे ठेवलंय मग ते?
हो ठेवलंय की, ते तिथंच ठेवलं होतं उठ्या.
थांबा काकू एक मिनिट, या इथे इथे. हां हे घ्या.
लपलं ते.
हा लपून इथं ठेवू का?
येस. हे तू व्हिडिओ काढते, हे मी माझं असं असं पुसायला ठेवते.
अहो it's okay, सगळेजण बन्यांवर फिरतात आणि त्याचा काहीच प्रॉब्लेम येत नाही.
नाही नाही
आम्ही सगळं रेकॉर्ड करतो नॅचरल आणि असं घरातलंच असलं पाहिजे ना, आपण ओव्हर ॲक्टिंग नाही करत ना त्याच्यामुळे.
नाही नाही ते बरोबर, ते ओव्हर ॲक्टिंग तर बरोबर दिसत नाही.
नाही हां खरं आहे ते खरं आहे.
सगळं वाढलेलं आहे.
चला बरं बघून घ्या.
बटाट्याची भाजी झाली, तळण झालं आहे, दही भाताचा नैवेद्य, वरण भाताचा नैवेद्य, पुरणाची पोळी, साधी पोळी, कोशिंबीर, चटणी, खीर. ओके.
हां हा फक्त आमटी राहिली आहे.
आमटी राहिली थोडीशी, पण आमटी म्हणजे वरणाचं झालं तरी काय हरकत नाही, कारण त्यामध्ये कटाची आमटी केली नाही आहे, नाही तर ती ठेवावी लागली असती.
हां आमटी झाली की झालं. हां काकू भजे राहिले.
भजी राहिली आहे मे देवाला पण माझ्यासारखी भजी गरम वाटत असतील. भजी
चला भजे एकच राहिलेले. मीच विचार करते की काय राहिलं काय राहिलं, म्हटलं सगळंच झालं, भजे राहिलेत. आज एवढा सवाष्ण बाईने सांगितलंय की मला पालकाचे भजे हवे, मग पालकाचे भजे राहून गेले.
मला पालकाची भजी द्या, त्यामुळे पालकाची भजी मेन.
मग आमच्या आत्यांनी फरमाईश केली ती पूर्ण व्हायला नको का? काकू असंच ठेवतात ना तुम्ही?
हो हो.
हा हा बरोबर ठेवलं.
हो.
खाली चौकोन केला ना.
हा केलंय.
केलं.
प्राणाय स्वा, उपानाय स्वा, अपानाय स्वा. नैवेद्यम समर्पयामि.
आता आपण हिची रांगोळी दाखव, तिची रांगोळी दाखव ना.
तिकडून ते फोटो.
ए छी, हे काय?
बस बाबा, परत म्हणशील देवाला करणार मी आता समजून
काय?
आता काय करणार, ह्याच्याकडून परत तयारी करणार.
घेऊन बघा.
काय हवंय ग?
चला बसा, जेवायला बसल्या का?
हो बसले.
चला आरामात होते.
ही बसली, चला बसू.
बसले बसले, सवाष्ण बसले. हो थांबा आणते. काय चालू आहे मुलींनो? मुली पॅक करताय हरभरे. चांगलं आहे, व्हेरी गुड, काम करा. रेवा मस्त काम करते बेटा, छोटी आहे पण मस्त करते, <laughs> व्यवस्थित टाकते बिचारी. मग ॲप्रिशिएट करायलाच पाहिजे तिला. हे बा किती व्यवस्थित टाकलं, गुड गर्ल. आता इकडे बघा आमचं किती छान डेकोरेशन झालंय. इथे आम्हाला नैवेद्याचं वगैरे ठेवायचं आहे. सगळं मांडल्यावर खूप छान दिसेल. पण आमची इथली गौर बघा, आता दिसेल व्यवस्थित आहे बाई गौऱ्या माई. असे दागिने घातले, मंगळसूत्र, बांगड्या, ज्वेलरी गळ्यातलं, मस्त झालं.
आता नको करू हे. ऐक ना रचिता, सगळं ते मांडल्यानंतर ते काढ.
हा मांडल्यानंतर पण दाखवेल ना सगळं, तर सगळं दाखवेल. आता रेडीमेड जे तयारी चालली आहे प्रोसेस ती दाखवते. नवरोबा घरी आले ड्युटीवरून, त्यांच्यासाठी बनवते आहे चहा. छान साडी नेसून बनवला जातो आहे चहा. छान साडी नेसून बनवावा लागतो स्वयंपाक, त्याच्यामुळे संसाराला लागलेला आहोत. हे बघा. आहा.